मित्रांनो, 21 जानेवारी 1931 रोजी पहिली golmej parishad समाप्त झाली. या दिवशी लंडन सोडण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे सचिव शिवचरकर यांना लिहिलेल्या पत्रात मत व्यक्त केले की, त्यांना विश्वास होता की त्यांनी भारतातील स्वराज्य संस्थांचा पाया घातला आणि तरीही शंका व्यक्त केली की हा पाया इतका मजबूत वाटत नाही. परंतु दलित वर्गाच्या हक्कांच्या बाबतीत त्यांना कमालीचे यश मिळाले. त्या दृष्टिकोनातून ही golmej parishad यशस्वी झाली. 21 जानेवारी 1940 रोजी आशा प्रमोद या साप्ताहिकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत प्रसिद्ध झाली. मित्रांनो, 22 जानेवारी 1939 रोजी बाबू हरदास LN, जे जय भीम या अभिवादनाचे जनक आहेत, त्यांच्या स्मृतिदिनाचा कार्यक्रम कृष्णा नदीतीरी संपन्न झाला.